नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. जसं की बघा, ॲज ए टायटल पहा, फक्त 5 काळ 90% इंग्लिश स्पीकिंग तुमची कव्हर होते. बघा, हे जे 5 काळ आहेत ना, तुम्ही व्यवस्थित करा म्हणजे ऑलमोस्ट तुमची 90% इंग्लिश ही कव्हर होऊन जाते. बघा, ते काळ कोणते कोणते आहेत आणि त्या काळांची माहिती मी ह्या चॅनलवर सगळीकडे अपलोड केलेली आहे, पाहून घ्या तुम्ही. ओके, कारण का होतं की ते काळ असे आहेत की ते काळ जर समजले तुम्हाला तर तुमचं इंग्लिश स्पीकिंग हे बऱ्यापैकी कव्हर होऊन जाईल. तुम्हाला इंग्लिश लिहिता पण येईल, समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला स्वतःहून बोलता पण येईल. बघा, पहिला जो काळ आहे तुमचा, of course simple present tense, म्हणजेच काय, साधा वर्तमान काळ. बघा, साधा वर्तमान काळ म्हणजेच काय की लक्षात घ्या की तुमचा सिंपल प्रेझेंट टेन्स. आता हा काळ कुठं वापरला जातो बघा, हे लक्षात घ्या. तुम्हाला या 5 काळांची तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतोय. बघा, हे काळांचं अनन्यसाधारण आहे आपल्या इंग्लिश स्पीकिंगच्या ह्याच्यामध्ये. बघा, हा जो काळ आहे पहिला जो आहे ते तुमच्या रोजच्या वापरातल्या घटना म्हणजे ऍक्शन्स. जसं की बघा, तुम्ही जेवण करता, बरोबर आहे की नाही, म्हणजे रोज घडणाऱ्या घटना किंवा रोज होणाऱ्या क्रिया किंवा सारख्या होणाऱ्या क्रिया. मग त्याच्यामध्ये पण 2 प्रकार येतील, एक म्हणजे तुमच्याद्वारे आणि एक निसर्गाद्वारे, त्याला युनिव्हर्सल ट्रूथ म्हणतात, बरोबर, म्हणजेच त्रिकालबाधित सत्य, म्हणजे रोज होणाऱ्या घटना किंवा सारख्या सारख्या होणाऱ्या घटना, ओके, किंवा सारख्या होणाऱ्या क्रिया, क्रिया म्हणा, घटना म्हणण्यापेक्षा क्रिया, सारख्या होणाऱ्या क्रिया. ओके, दुसरा आहे त्रिकालबाधित सत्य. आता त्रिकालबाधित सत्य म्हणजे बघा काय की आता हे पृथ्वी आहे, बरोबर आहे, ही पृथ्वी आहे, है की नाही, ही काय करते, सूर्याभोवती फिरते, बरोबर का? तुम्ही फिरवता सूर्याभोवती? नाही, बरोबर आहे. तिचा 24 तासाचा एक राऊंड असतो, दिवस रात्र होतं, है की नाही. पाऊस पडतो, आपण पाडतो का पाऊस? नाही पाडत. म्हणजे ज्या नैसर्गिक घटना आहेत किंवा ज्या नैसर्गिक क्रिया आहेत पण त्या सारख्या होतात, मग त्या सगळ्या घटना ह्याच्यामध्ये येतात ह्या काळामध्ये. त्याच्यानंतर आहे काय तिसरं, तुम्ही जर नाटकाचा अभिनय सांगणे, काय नाटकाचा अभिनय सांगताना ह्या काळाचा वापर होतो. आणि क्रिकेटची कमेंट्री. बघा, अभिनय म्हणजे काय की थोडक्यात तुम्हाला सांगतो, तुम्ही एखादा मूवी पाहून आले आणि त्याची स्टोरी तुम्ही आहे तशी तशी सांगताय, आहे की नाही? तो तिकडे जातो, मग नंतर तिकडनं तो त्या हिरोईनला वाचवतो आणि नंतर मग ते घरी येतात. हे काय झालं, तुम्ही नाटकाचा अभिनय म्हणजे ती स्टोरी तुम्ही सांगताय, मग तिथं पण ह्या काळाचा वापर होतो. आणि चौथं जे आहे काय की तुमचं क्रिकेटची कमेंट्री, काय क्रिकेटची कमेंट्री ही जेव्हा बोलली जाते किंवा सांगितली जाते लाईव्ह मॅच मध्ये, तिथंही सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर होतो. मग त्यासाठी तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स विषयी त्याचं सूत्र, त्याच्या वाक्यरचना, सगळे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. बघा, माझा ग्रामरचा चॅनल आहे, त्याच्यावर ह्या सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह, ते पण इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, प्रत्येक लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट एक्सप्लेन केलेले, पाहून घ्या. चॅनलचं नाव आहे atul sir English class, तुम्हाला इथं स्क्रीनवर पण दिसून जाईल, तर पाहून घ्या. आता ह्याच्यानंतरचा येतो बघा कुठला काळ, तो आहे तुमचं, सॉरी, ह्याचं तुम्हाला पर्सेंटेज सांगतो. ह्याचं जे पर्सेंटेज आहे टोटल इंग्लिशमध्ये 57% पर्यंत हा काळ वापरला जातो. त्याच्यानंतर आहे तुमचा सिम्पल पास्ट टेन्स, म्हणजेच काय, साधा भूतकाळ. बघा, जसं सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे तसंच साधा भूतकाळ पण आहे. पण ह्याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचंय की आता बघा, ही सकाळ आहे, मी लिहितोय आणि तुम्हाला समजण्याकरिता दुपार आणि हे संध्याकाळ. बघा, इथं तुम्ही जेवण केलं, दुपारी जेवण केलं, इथं पण जेवण केलं, राईट. पण ह्याच्यामध्ये काय की तुमची जी क्रिया आहे ती सकाळच्या वेळेमध्ये किती वेळा झाली, एकदा. बघा, तुम्ही 7ला जेवण केले आणि लगेच 8ला जेवण करायला बसता का? नाही, बरोबर. दुपारी, आता दुपारीच्या वेळेमध्ये पण तुम्ही काय करता, एकदा जेवण करता, बरोबर आहे. बघा, सिम्पल पास्ट टेन्स कसा वापरायचा. तुमची क्रिया काय एकदाच झाली त्या कालखंडामध्ये किंवा त्या पिरियड्समध्ये. दुपारच्या वेळेमध्ये तुमची क्रिया काय एकदा झाली, तुम्ही दुपारी 1 वाजता जेवण केलं, लगेच का तुम्ही 1:30 वाजता जेवण करायला बसता का? नाही. आता संध्याकाळी तुम्ही 7 वाजता परत जेवण करता, हे तुम्हाला सोपं उदाहरण घेतले तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता संध्याकाळच्या वेळेमध्ये तुमची ती ही क्रिया काय एकदाच झाली, राईट. पण लक्षात ठेवायचं, हे तुम्हाला सारखं वाटत असेल पण त्या काळामध्ये त्या त्या पिरियड्समध्ये ती क्रिया काय एकदाच झाली, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Simple past tense. बघा खूप महत्व आहे सिम्पल पास्ट टेन्स. हा साधारण 20% पर्यंत यूज केला जातो तुमच्या दैनंदिन वापरामध्ये. 20% खूप महत्व आहे त्याला. त्याच्यानंतर आहे याच्यानंतरचा काळ सिम्पल फ्युचर टेन्स. बघा मी एवढ्या ह्याच्यामध्ये ह्या चॅनलवर मी एवढे कन्सेप्ट अपलोड केले, त्याच्यामध्ये साधारण मी सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट ह्याच्या रिलेटेडच मी बऱ्यापैकी कन्सेप्ट अपलोड केलेले आहेत, पाहून घ्या तुम्ही, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यानंतरचा काळ आहे तुमचा सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणजे साधा भविष्यकाळ. आता साधा भविष्यकाळ म्हणजे काय की लक्षात ठेवायचं की भविष्यात होणार असं जेव्हा तुम्हाला वाटतं त्यावेळेस कुठला काळ वापरायचा आहे? Simple future tense. जसं की बघा तुम्ही आता इथं बसलेत आणि विचार करताय की मी घरी जाणार किंवा मी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी अभ्यास करणार आणि मग जेवण करणार आणि मग मी झोपणार, राईट. पण तसं झालंय का? तशा त्या गोष्टी झाल्यात का? फक्त तुम्ही बसून काय केलंय की विचार केलाय की असं होणार, मग त्यावेळेस कुठला काळ वापरायचा आहे? Simple future tense. आलं लक्षात? त्याच्यानंतरचा काळ आहे तुमचा परफेक्ट प्रेझेंट टेन्स. आता सिम्पल फ्युचर टेन्स हा 8.5% पर्यंत वापरला जातो. त्याच्यानंतरचा आहे परफेक्ट प्रेझेंट टेन्स, म्हणजे पूर्ण वर्तमान काळ. आता हा काळ म्हणजे आधी समजून घ्या, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय की तुमची जी क्रिया आहे ती वर्तमान काळात संपलेली आहे. बघा ह्याच्यातच लपलेलं सगळं. परफेक्ट म्हणजे काय? पूर्ण. प्रेझेंट म्हणजे काय? वर्तमान. म्हणजे वर्तमान काळात तुमची क्रिया संपलेली. जसे की बघा आता जस्ट थोड्या वेळापूर्वी संपलेली आहे, म्हणजे मी जेवण केलं आहे, कधी? आता जस्ट केलेलं आहे, राईट. मी लिहिलं आहे, आता जस्ट लिहिलेलं आहे. म्हणजे अशा ज्या क्रिया आहेत ह्या फक्त क्रिया ह्या काळामध्ये येतात. आणि थोडक्यात सांगतो, ह्याच्या वाक्यरचना पाठ करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी केलं आहे आणि मी केलं असं जर म्हणलं, बघा फरक, मी केलं आणि मी केलं आहे. मी केलं आहे म्हणलं तर परफेक्ट प्रेझेंट टेन्स येईल, आणि मी फक्त म्हणजे मी केलं असं जर म्हणलं तर फक्त सिम्पल पास्ट टेन्स येईल. बघा हे मराठीमध्ये आधी समजून घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की कुठला काळ कुठं वापरायचा ते. त्याच्यानंतर आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच तुमचा चालू वर्तमान काळ. काय? चालू वर्तमान काळ. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्स हा तुम्ही यूज करू शकता, यूज नाही 6% पर्यंत यूज होतो. नंतर आहे तुमचा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ, हा यूज होतो मोस्टली तुमचा इंग्लिशमध्ये 5% पर्यंत. बघा, चालू वर्तमान काळ म्हणजे तुमची क्रिया काय की वर्तमान काळात चालू आहे, सध्या चालू आहे. कंटिन्युअस म्हणजे काय? चालू. प्रेझेंट म्हणजे काय? वर्तमान. बघा, ह्यासाठी तुम्हाला पहिलं प्रेझेंट काय, पास्ट काय आणि फ्युचर काय हे मुख्य 3 काळ माहिती असले पाहिजे. मग त्याच्यानंतर हे त्याचे म्हणजे सब टेन्सेस हे तुमच्या लक्षात येते. जसे की बघा, कंटिन्युअस म्हणजे चालू, मग तुमची क्रिया कुठं चालू आहे? वर्तमान काळात. मग बघा, मी जात आहे, ही क्रिया काय तुमची वर्तमान काळामध्ये चालू आहे. मी आता बोलत आहे तुमच्याशी, ही क्रिया काय चालू आहे. तुम्ही पाहत आहात, ही क्रिया काय आता सध्या चालू आहे, म्हणजे व्हिडिओ चालू आहे. बघा, क्रिया चालू आहे म्हणजेच क्रिया चालू आहे, म्हणजे त्या वाक्यातनं असे भाव उद्भवत असेल की क्रिया चालू आहे किंवा संपली आहे, त्यावेळेस संपली आहे म्हणलं तर परफेक्ट प्रेझेंट टेन्स आणि चालू आहे म्हणलं तर कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. बघा, हे टोटल तुमचं 96% होतं. ह्या 5 काळांवर जर तुमचं साधारण न्यूजपेपर चांगलं रीडिंग असेल किंवा नॉव्हेल्स किंवा बुक्स रीडिंग चांगलं असेल तर हे काळ परफेक्ट करा. हे तुम्हाला सारखे सारखे त्याच्यामध्ये तुम्हाला आठवण येतील. आणि यांचा अर्थ मी कसा सांगितला, English to Marathi, Marathi to English असं पाठ करा, आलं लक्षात. आणि <coughs> ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील, काय तुमचे प्रश्न असतील ते असे म्हणजे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.